पुणे जिल्ह्यातील नीरा नदीला अचानक आलेल्या पुरामुळे भीमा नदी देखील ओसंडून वाहू लागली आहे. काल रविवारी परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं अनेक भागात हाहाकार माजला आहे. या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आला असून गावागावात पुराचं पाणी घुसलं आहे. पंढरपूरच्या गुरसाळे येथे एनडीआरएफ टीमने तिघांना वाचवलं आहे. पंढरपूरच्या गुरसाळे गावातील महादेव मंदिर या पुराच्या विळख्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंदिरात पुजारींसह एकूण तीन जण अडकले होते. हे सर्वजण पहाटेच्या पूजेसाठी मंदिरात मुक्कामाला गेले होते. मात्र रात्रीच्या पावसानंतर पाण्याची पातळी अचानक वाढली आणि मंदिर चोहोबाजूंनी पुराच्या पाण्यात वेढलं गेलं. या घटनेचा व्हिडिओ समोर आला होता. त्यामध्ये पुजारी मंदिराच्या शिड्यांवर बसलेले असून मदतीची वाट पाहत असल्याचं दिसून आलं होतं. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता एनडीआरएफच्या टीमला याबाबत माहिती देण्यात आली. तेव्हा एनडीआरएफच्या टीमने घटनास्थळी धाव घेत त्या तिघांना वाचवलं आहे.